तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Nepal Kathmandu येथील दशरथ रंगशाला खेलकूद परिषद इंडोर स्टेडियम येथे 25 मे ते 27 मे 2025 दरम्यान नेपाल शोतोकान कराटे असोसिएशनद्वारा 16व्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत जपानचे ग्रँडमास्टर सिहान शिना काटसुतोस यांच्या हस्ते विजेते खेळाडूंना पदक देऊन सन्मानित करण्यात आले. या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत विद्याविकास स्पोर्टिंग क्लब समुद्रपूरच्या खेळाडूंनी TSRKKO India संघटनेच्या माध्यमातून 9 खेळाडूंनी प्रवेश नोंदविला होता. या स्पर्धेत काता व कुमिते या खेळ प्रकारात वय व विविध वजन गटात खेळाडूंनी उत्कृष्ट खेळी करत 11 पदके पटकावली. यामध्ये स्पर्धकांनी विविध पारितोषिके पटकावून वर्धा जिल्ह्याचे नाव उंचावले. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.